आपल्याला आपला चंद्र कसा मिळाला याचा कधी विचार केला आहे का? ही गोष्ट वाटते तितकी साधी सरळ नाहीये. उलट ती एखाद्या सायफाय सिनेमाच्या कथेपेक्षाही जास्त नाट्यमय आणि स्फोटक आहे. चला तर मग आज आपण अब्जावधी वर्ष मागे जाऊन पृथ्वी आणि चंद्राचा जन्माची ही अविश्वसनीय कहाणी जाणून घेऊया. हो, हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. एकेकाळी आपली पृथ्वी एकटी नव्हती. आपल्या सूर्यमालेत तिचा एक जुळा भाऊ होता, पण त्यांचं नातं फार काळ टिकलं नाही. कारण मग झाली एक अशी महाभयंकर टक्कर ज्याने सगळं काही बदलून टाकलं आणि त्याच विध्वंसातून आपल्या चंद्राचा जन्म झाला. चला, आपण वेळेत मागे जाऊया. तब्बल 4.5 अब्ज वर्ष मागे. तेव्हाची आपली सूर्यमाला आजच्यासारखी शांत नव्हती. ती म्हणजे एक प्रचंड गोंधळ होता. सगळीकडे धूळ, वायू, लहान मोठे खडक, जणू काही एक वैश्विक बांधकाम सुरू होतं. आणि याच गोंधळातून आपल्या पृथ्वीचा आणि तिच्या त्या जुळ्या भावाचा जन्म होत होता. आता हे ग्रह काही एका रात्रीत बनले नाहीत. हे अगदी बर्फाचा गोळा बनवण्यासारखं होतं. सुरुवातीला सूर्याभोवती फिरणारे धुळीचे छोटे छोटे कण होते. ते गुरुत्वाकर्षणाने एकत्र आले, त्यांचे लहान खडक बनले. मग हे खडक एकमेकांवर आदळून मोठे गोळे बनले, ज्यांना आपण आदिग्रह म्हणतो. आपली पृथ्वीसुद्धा अशीच हळूहळू मोठी होत होती. आणि मग तो दिवस आला. एक अशी घटना घडली ज्याने पृथ्वीचा नकाशाच नाही तर तिचं भविष्यच कायमचं बदलून टाकलं. ही एक साधी टक्कर नव्हती, तर एक असा महाविनाशक आघात होता ज्याने एका नवीन जगाला जन्म दिला. तर या कथेची दोन मुख्य पात्र होती. एक होती आपली तरुण पृथ्वी, जी हळूहळू आकार घेत होती, आणि दुसरा होता थिया नावाचा एक दुसरा ग्रह, साधारण मंगळा एवढा. दोघांची रचनाही जवळपास सारखीच होती, पण त्या दोघांचा मार्ग एकमेकांना छेदणारा होता. ही टक्कर अटळ होती. कल्पना करा, मंगळाच्या आकाराचा एक ग्रह थेट पृथ्वीवर येऊन आदळतोय. ही टक्कर इतकी इतकी जबर होती की दोन्ही ग्रहांवरचे खडक आणि धातू अक्षरशः वितळून त्यांची वाफ झाली आणि या तप्त ढिगाऱ्याचं एक कडं पृथ्वीभोवती तयार झालं. आता हे सगळं काही एका दिवसात घडलं नाही. सूर्यमाला तयार झाल्यानंतर ग्रहांना त्यांचा अंतिम आकार मिळायला साधारण 10 कोटी वर्ष लागली. हो, 10 कोटी वर्ष. याच काळात चंद्राच्या जन्माची बीजं रोवली गेली. बरं, ही गोष्ट तर ठीक आहे, पण अनेकांना प्रश्न पडला असेल की अब्जावधी वर्षांपूर्वी घडलेली ही गोष्ट शास्त्रज्ञांना इतकी नक्की कशी माहीत? तर ही एक प्रकारची कॉस्मिक डिटेक्टिव्ह स्टोरी आहे आणि याचे पुरावे लपले आहेत चंद्रावरून आणलेल्या मातीत आणि खडकांमध्ये. फक्त एक चांगली गोष्ट असून भागत नाही, बरोबर? विज्ञानात प्रत्येक गोष्टीला पुरावा लागतो. मग शास्त्रज्ञांनी हे कसं सिद्ध केलं? चला, ह्यामागे काय काय थिअरीज होत्या आणि हीच का निवडली गेली ते पाहूया. तर शास्त्रज्ञांसमोर चार मुख्य शक्यता होत्या. एक म्हणजे चंद्र पृथ्वीतूनच तुटून बाहेर पडला, पण हे फिजिक्सच्या नियमात बसत नव्हतं.
दुसरी शक्यता, चंद्र कुठून तरी भटकत आला आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणात अडकला. पण मग त्याची केमिस्ट्री वेगळी असायला हवी होती. तिसरी म्हणजे दोघे एकत्रच तयार झाले, पण मग चंद्राचा गाभा इतका छोटा काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकाच थिअरीमध्ये मिळाली आणि ती म्हणजे महाआघात थिअरी. सर्वात मोठा पुरावा मिळाला तो अपोलो मिशनमध्ये चंद्रावरून आणलेल्या खडकांमुळे. पहिला सुगावा, ऑक्सिजन आयसोटोप्स. सोप्या भाषेत सांगायचं तर पृथ्वी आणि चंद्राच्या खडकांचे केमिकल फिंगरप्रिंट्स अगदी सारखे आहेत, म्हणजे ते एकाच पदार्थापासून बनले आहेत. आणि दुसरा सुगावा, चंद्रावर काही मूलतत्व गायब आहेत, म्हणजे पोटॅशियम, झिंकसारखे घटक जे उष्णतेमुळे पटकन वाफ होतात, ते चंद्रावर खूप कमी आहेत. का? कारण त्या महाभयंकर टक्करीच्या उष्णतेने ते सगळेच जळून गेले. या टक्करीनंतर जो काही ढिगारा उरला, त्यातून दोन नवीन जगांनी जन्म घेतला. एक होती आपली पृथ्वी आणि दुसरा होता आपला चंद्र. पण इथून पुढे दोघांचे रस्ते वेगळे होणार होते. सुरुवातीला दोघेही तप्त होते, अक्षरशः वितळलेल्या खडकांचे गोळे. पण पृथ्वी मोठी होती, त्यामुळे ती आतून गरम राहिली. पण चंद्र लहान असल्यामुळे तो लवकर थंड झाला आणि त्याच्यावर एक जाड कवच तयार झालं. आणि हो, तेव्हा चंद्र पृथ्वीच्या खूप खूप जवळ होता आणि दिवसही खूप छोटा होता, कारण पृथ्वी खूप वेगाने फिरायची. आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. टायडल फोर्स किंवा भरती ओहोटीचं बल हे फक्त समुद्राच्या लाटांबद्दल नाहीये. विचार करा, चंद्र पृथ्वीला खेचतो, पण तो जवळच्या बाजूला जास्त आणि दूरच्या बाजूला कमी खेचतो. या ओढाताणीत पृथ्वीचा आकार थोडासा ताणला जातो, जसा आपण रबर बँड ताणतो तसा. आणि अब्जावधी वर्षांपासून चाललेल्या या ओढाताणीमुळे काय झालंय माहितीये? पृथ्वीचा फिरण्याचा वेग कमी झालाय, म्हणजे आपला दिवस मोठा झालाय. आणि गंमत म्हणजे या प्रक्रियेत चंद्र आपल्यापासून दरवर्षी थोडा थोडा दूर जातोय. हे कॉस्मिक स्लो डान्स आहे जो आजही सुरू आहे. तर ही फक्त चंद्रपृथ्वीची गोष्ट नाहीये, ही आपल्या मोठ्या वैश्विक कथेचा एक भाग आहे. आणि ही गोष्ट समजून घेतल्यावर आपल्याला आपल्या भविष्याबद्दल आणि इतर ग्रहांवर जीवसृष्टीच्या शक्यतेबद्दलही खूप काही कळतं. अर्थात ही गोष्ट कायमची नाही, कारण साधारण 5 अब्ज वर्षानंतर आपला सूर्य फुगायला लागेल. तो एक रेड जायंट बनेल. तो इतका मोठा होईल की आपल्या जवळचे ग्रह गिळून टाकेल आणि शेवटी तो विझून जाईल आणि मागे उरेल फक्त एक छोटासा पांढरा तारा. मग या सगळ्याचा अर्थ काय? ही गोष्ट फक्त आपला भूतकाळ सांगत नाही, तर ती आपल्याला इतर जगात जीवन शोधायलाही मदत करते. आता शास्त्रज्ञ विचार करतात की जीवसृष्टीसाठी एखाद्या ग्रहाजवळ असा मोठा चंद्र असणं गरजेचं आहे का? हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. किती विचित्र आहे ना? एका महाविनाशक घटनेमुळेच पृथ्वीवर जीवन शक्य झालं. आपल्या ग्रहाची कहाणी इतकी नाट्यमय आहे, तर विचार करा, या विश्वातल्या अगणित ग्रहांच्या कहाण्या कशा असतील? त्यांचं रहस्य उलगडणं हेच आपलं पुढचं मिशन आहे.